नमस्कार, मी जयप्रकाश जाधव, बॅच नंबर 17चा विद्यार्थी. आज या ठिकाणी मी उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी यांच्या या ठिकाणी वास्तुविशारद हा कोर्स करतो आहे. वास्तविक पाहता प्रत्येक व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या क्षेत्रामध्ये गुरु हा भेटतो, मिळतो. त्याच पद्धतीनं वास्तुशास्त्र यामध्ये सुद्धा योग्य प्रकारे मार्गदर्शन करणारे कुणीतरी गुरु आपल्याला असावेत असं मलाही वाटायचं. आणि एके दिवशी असंच फेसबुकवर गुरुजींची एक जाहिरात होती की वास्तुविशारद याचा 5 दिवसाचा मोफत असा तो कोर्स होता. त्याला जाहिरात नाही म्हणता येत, परंतु एक योगायोग आणि त्या पद्धतीने ऑनलाईन तो आम्ही तो 5 दिवसाचा जो मोफत असा जो वर्ग होता तर तो पूर्ण केल्यानंतर असं लक्षात आलं की आपल्या आयुष्यामध्ये आपण बऱ्याच छोट्या मोठ्या या ठिकाणी समस्या असतात. अशा समस्यांचं सोल्युशन हे निश्चित आपल्याला गुरुजींच्याकडून मिळू शकतं. आणि त्या पद्धतीनं आम्ही गुरुजींचा या ठिकाणी वास्तुविशारद असा जो कोर्स आहे तर तो अटेंड केला. आणि अटेंड केल्याच्यानंतर सांगण्याचं तात्पर्य म्हणजे अगदी अक्षरशः जसं आपण पाहतो ना, लहान मुलाला बोटाला धरून चालायला शिकवलं जातं, त्या पद्धतीने अक्षरशः गुरुजींनी दिशापासून सुरुवात केली आणि सर्व दिशा, उपदिशा अशा प्रकारे सर्व माहिती आणि ज्ञान हे अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने कसं लक्षात ठेवायचं हे त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर असणारे जे पंचतत्व जे आहेत तर ते पंचतत्व त्याचा असणारा जो काय फायदा असेल, कोणत्या बाजूला काय असावं, अशा प्रकारे त्याच्यामध्ये आम्हाला त्यांनी माहिती दिली. त्याच्यानंतर पुढं जाऊन आज आपण पाहत असतो की घर आणि घराबाहेरचं जग. तर वास्तविक पाहता वास्तुशास्त्र घरात किती आणि घराच्या बाहेर किती असतं हे सुद्धा गुरुजींनी त्याच्यातून सांगितलं. नुसत्या चार भिंतीच्या घर म्हणजे घर नसतं, की अजून त्याच्यामध्ये काय आवश्यक असावं लागतं. घरातले असणारे जे आपले जोडीदार असतील, मेंबर असतील, त्यांच्याशी कसं वागायचं असतं. जसं आपण देवालय, मंदिर म्हणतो, तर तसं या ठिकाणी हे घर किंवा वास्तू हे जे काय असतं तर गुरुजींनी आम्हाला वास्तुशास्त्र आणि भवनशास्त्र या माध्यमातून ज्ञान दिलं. त्याच पद्धतीनं जसं आज आपण पाहतो की त्यांनी जगाचं शास्त्र, देशाचं शास्त्र, महाराष्ट्राचं शास्त्र किंवा आपल्या गावाचं, त्याच पद्धतीनं घराचं आणि घरातल्या व्यक्तीचं, अशा पद्धतीनं अगदी स्थूल आणि सूक्ष्म अशा दोन्ही प्रकारे आम्हाला फार चांगल्या प्रकारे ज्ञान दिलेलं आहे. आणि हे घेतल्यानंतर असं वाटायला लागलं की या ज्ञानाची प्रत्येकाला गरज आहे. कारण जेव्हा आपण गुरुजींचे असणारे ज्ञान ऐकतो तर त्यावेळेला फक्त असं वाटतं की ऐकतच बसावं, हे असं संपूच नये. असे आपल्यालासुद्धा एक एक त्यांच्या सांगण्यातून जेव्हा सांगतात तर त्यावेळेला त्याचा उत्साह लागून राहतो. मग त्यावेळेला गुरुजी कधीही गुरुजींनी वेळेकडं बघितलं नाही आणि आम्हाला तर वेळेकडे बघायचं कधी सुचतच नव्हतं. एवढं आम्ही मंत्रमुग्ध होऊन या ठिकाणी ते वास्तुशास्त्र ऐकत होतो. त्याच पद्धतीनं असणाऱ्या आपल्या घराचा सभोवतालचा परिसर, परिसरामध्ये असणारे काही छोटे मोठे असे दोष असतात की जे आपल्या सहज लक्षात नाहीत येत, पण त्याचा बराच मोठा परिणाम हा आपल्यावर होत असतो. पण त्याच्यावर सुद्धा गुरुजींनी अगदी लाखो रुपये खर्च करूनसुद्धा आपल्याला मार्ग सापडत नाहीत, परंतु गुरुजींनी अगदी फार छोट्या छोट्या अशा सर्वसामान्य लोकांना, सर्व कुटुंबांना परवडेल अशा पद्धतीने छोटे छोटे त्याच्यावर उपाय त्यांनी सांगितले. त्याच पद्धतीनं पुढं जाऊन जर सांगायचं म्हटलं तर गुरुजींनी कुटुंब कसं असावं, आपला जोडीदार कसा असावा, जोडीदाराबरोबर आपण कसं राहावं, असं वास्तुशास्त्राबरोबर जीवनशास्त्र काय असतं हे सुद्धा त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि हे सर्व जेव्हा गुरुजींच्याकडून ऐकलं तेव्हा असं लक्षात आलं की आपण आपल्या आयुष्यातल्या कित्येक अशा गोष्टी आहेत की आपल्याला त्या कधी लक्षात आल्या नाहीत, परंतु कधी कधी असं वाटतं की हा कोर्स कदाचित आम्हाला वेळ लागला असेल कोर्स करायला, कारण योगाशिवाय आणि प्रारब्धाशिवाय अशा प्रकारचं ज्ञान हे कधी मिळतच नाही असं म्हटलं जातं. त्या पद्धतीने या ठिकाणी आम्हाला फार उशिरा का होईना परंतु याच्यातलं ज्ञान मिळालं. दुसरी गोष्ट अशी की हे ज्ञान घेण्यासाठी अशी कुठली वयाची अट नाही की आपल्याला भाषेची अट नाही की संस्कृत आलं पाहिजे, संस्कृत समजलं पाहिजे. गुरुजी अत्यंत आपल्या मराठी भाषेतून फार अत्यंत स्पष्टपणे आणि समजेल अशा भाषेमध्ये गुरुजी आपल्याला ते ज्ञान देत असतात. तेव्हा हा कोर्स करत असताना मग आपण शेतजमिनीचं बघत असतो, त्याच्या समस्या असतात, घर जागा असतात, प्लॉट असतात, व्यवसाय असतात, व्यवसायाची ठिकाणं असतात, मुलांच्या शिक्षणाच्या बाबतीत असतं, घरातले आजारी लोकं असतात. अशा बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या आपल्याला सहजपणे गुरुजींच्या ज्ञानातून माहिती होते आणि तेव्हा असं वाटून जातं की आपण या ठिकाणी हे ज्ञान घेऊन आपण समाधानी झालेलो आहोत. अशाच प्रकारे सर्व लोकांना या ज्ञानाची गरज आहे. तेव्हा सर्व लोकांनी त्यांनीसुद्धा या ठिकाणी वास्तुविशारद कोर्स निश्चित करावा, एवढंच या ठिकाणी मी माझं मनोगत व्यक्त करतो. श्रीराम समर्थ.